माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या हातातून सातत्याने अशीच सामाजिक सेवा घडत राहावी अशी प्रार्थना मी ईश्वरचरणी करतो, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त भिवंडी तालुक्यातील मानकोली येथे आयोजित भव्य दिव्य केंद्रीय राज्यमंत्री पंचायती राज चषक दोन हजार पंचवीसच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील, आमदार निरंजन डावखरे, आमदार सुलभा गायकवाड, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, आयोजक प्रताप पाटील, क्रिकेटचे विविध संघ, खेळाडू, प्रेक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्यमंत्री फडणवीस पुढे म्हणाले, मला आनंद आहे की या स्पर्धेला माझी दरवर्षी उपस्थिती असते. मात्र यावर्षी मुख्यमंत्री झाल्यानंतर हजेरी लावण्याची इच्छा असताना देखील येता येथे येता येईल की नाही अशी परिस्थिती होती, कारण अधिवेशन सुरू होते. आज इथे इतका मोठा कार्यक्रम होतो आहे. बक्षीस म्हणून एकावन्न बाईक्स आहेत, दोन इलेक्ट्रिक कार आहेत. मला असं वाटतं की ठाणे जिल्ह्यातील सर्वात मोठा सोहळा हा कपिल पाटील यांच्या जन्मदिवसाच्या निमित्ताने होतोय. संपूर्ण देशातून खेळाडू या स्पर्धेमध्ये सहभागी झाले आहेत. तसेच ते म्हणाले की कपिल पाटील यांचा स्वभाव असा आहे की तो कुठलीही गोष्ट लहान होऊ देत नाहीत. भव्यता हा त्यांचा स्वभाव आहे. त्यामुळे कोणतीही गोष्ट करायची तर ती भव्य दिव्यच करायची, ही त्यांची खासियत आहे. मुख्यमंत्री फडणवीस पुढे म्हणाले की कपिलजी सांगत होते की माजी झालो तरी लोक मोठ्या संख्येने आले, मात्र आपण कधीच माजी होत नाही. निवडणुका येत असतात आणि जात असतात. लोकांच्या मनामध्ये आपण कायम असायला हवे. लोकांच्या मनातून माजी झालो नाही स लोकांच्या मनातून माजी झालो नाही म्हणजे सगळं मिळवलं हे समजायचे. कपिल पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत फडणवीस शेवटी म्हणाले की कपिल पाटील यांच्या हातून सातत्याने अशीच समाजाची सेवा घडत राहावी अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.